आनंद या ठिकाणी आळेफाटा आणि परिसरातील अनधिकृत बांधकामे, यापूर्वी झालेल्या बांधकामाच्या नोंदी या संदर्भामध्ये श्री नवनाथ वाळुंज यांचं जे बेमुदत अन्नत्याग उपोषण 11 जूनपासून सुरू झालेलं होतं, त्या उपोषणाला आज मी पर्सनली या ठिकाणी भेट दिली. त्यांचे जे मुद्दे त्यांनी उपोषणाच्या पत्रामध्ये नमूद केले होते, त्या अनुषंगाने त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे. ग्रामपंचायतीच्या कर आकारणी नोंदवहीमध्ये प्रशासक कालावधीमध्ये झालेल्या बांधकामाच्या नोंदींची चौकशी आणि त्याचप्रमाणे अनधिकृत बांधकामांच्या संदर्भातले जे दोन प्रमुख मुद्दे होते, त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने दिनांक 30 जून 2024पर्यंत पंचायत समितीच्या पातळीवरून क्षेत्रीय आणि प्रशासकीय अशा दोन्ही प्रकारची कारवाई केली जाईल. त्यासाठी 2 आठवड्यांची मुदत प्रशासनाने त्यांना मागितलेली होती. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यांचं आजचं उपोषण स्थगित केलेलं आहे आणि त्यांना आश्वस्त केल्याप्रमाणे दोन्ही पातळ्यांवरची कारवाई 30 जूनपर्यंत पंचायत समितीच्या स्तरावरून निश्चितपणे पूर्ण केली जाईल.
Thank you sir.